नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज पाहिले असेल की आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज अ, कोसळला आहे आणि हा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या ठिकाणी बांधला आहे आणि त्याचं उद्घाटन अ, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. जे काय पुतळा पडला आहे त्याच्या अ, पडण्यामागचं कारण काय सांगितलं राज्य सरकारने की त्या ठिकाणी वाऱ्याचा वेग हा पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास असल्यामुळे तो अ, पुतळा कोसळला आहे. आणि हा पुतळा कोणी बांधला आहे तर हा पुतळा आपला जे काय भारतीय नौदल आहे ह्यांनी त्याचं बांधकाम केले आणि डिझायनिंगसुद्धा ह्यांनीच केले होते, असं त्यांनी कारण सांगितले. पण मला एक काय म्हणायचं आहे, अ, जे काय आपले छत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील किल्ले त्याची आज एक इटसुद्धा हल्ली नाही किंवा दगडसुद्धा इकडे इकडे किंवा तिकडे झाला नाही, त्याला आज काय झालं नाही. पण हा जे काही पुतळा आहे तो चक्क आठ ते नऊ महिन्यामध्ये कोसळला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही एक विचार करू शकता की किती मोठ्या प्रमाणात म्हणजे किती भ्रष्टाचार झाला असावा किंवा कुठल्या प्रकारचं म्हणजे एक मटेरियल वापरलं असावं. तुम्ही बघू शकता चक्क जे काय तो अ, अ, समुद्राकडचा अ, तो पुतळा बांधला होता आणि तोच पुतळा आज कोसळला आहे. आणि जे काय आपल्या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान आहेत ज्या ज्या ठिकाणी उद्घाटनाला जातात नेमकं त्याच ठिकाणी अशा घटना घडतात. आपण अ, जे काही विमानतळाचं छत कोसळताना पाहिलं, आपण नवीन संसदेमध्ये अ, जे काही अ, पावसाची गळती झाली ते पाहिलं. अजून दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपलं राम मंदिर आहे ते गळताना आपण पाहिलं, मोठमोठे ब्रिज कोसळताना आपण पाहिले, रस्त्यांना भेगा जाताना आपण पाहिले. ही एक खूप लाजरवाणी गोष्ट आहे की अशा घटना अ, आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून सुद्धा जर होत असेल तर या सरकारला थोडी तरी लाज वाटली पाहिजे की अशा दुसरं काय नाही, ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळं ह्या अशा गोष्टी झाल्या आहेत. मान्य आहे की नेहरूंच्या काळातील किंवा इंदिरा गांधींच्या काळातील हा पुतळा होता की बाबा त्याचं जास्त दहा वीस पंचवीस तीस वर्ष झाल्यामुळे त्याचं एक क्षमता म्हणजे टिकण्याची क्षमता संपल्यामुळे तो आज कोसळला, मान्य आहे. पण चक्क त्याला अजून एक वर्षसुद्धा पूर्ण झालं नाही त्याच्या आधीच तो पुतळा कोसळला आहे. आणि ही एक राज्य सरकारला म्हणजे कसं आहे, अं, म्हणजे एक लाज वाटली पाहिजे की अशा प्रकारचे वक्तव्य करते की अं, एकतर तो नौदलाने बांधला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो त्याचा वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे तो पुतळा पडला आहे. तर ह्याविषयी तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जे काय आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.